नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, कृषी विथ ऋषी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. व्हिडिओ जे कांदा बागायतदार आहेत, जे कांदा भविष्यामध्ये स्टोअर करून ठेवण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही शेवटी कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यावेळेस आपण कांद्याचं हार्वेस्टिंग करतो, झाल्याच्या नंतर जो आपण उरळी घालून किंवा पातीखाली झाकून सात ते आठ दिवस ठेवल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण स्टोअर करत असतो त्यावेळेस आपल्याला खूप अशा काळजी घ्याव्या लागतात तिथं, कारण आपल्याला कांदा जास्त दिवस टिकवायचा असतो, कांदा लवकर खराब झाला नाही यासाठी आपल्याला भरपूर साऱ्या काळजी तिथे घ्याव्या लागतात. ज्यावेळेस आपण पातीखाली कांदा झाकून ठेवले, सात ते आठ दिवस कांदा झाकून ठेवल्याच्या नंतर आपल्याला ज्यावेळेस कांदा स्टोअर करायला ठेवायचा असतो त्यावेळेस ज्यावेळेस आपल्याला चाळीमध्ये टाकायचा असतो त्यावेळेस आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते म्हणजे ज्यावेळेस पावसाळ्याचा सीझन येतो, पावसाळ्याच्या सीझनमध्ये जे पावसाचे शिंतोडे वगैरे आहेत ते चाळीमध्ये येऊ नये किंवा त्या चाळीचं जो कांदा ठेवलेला आहे त्या कांद्यापर्यंत पाणी त्याचं येऊ नये यासाठी आपल्याला तिथे काळजी घेणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी जर पाहिलं तर जो बाहेरचा भाग आहे त्या बाहेरच्या भागामध्ये आपण जे बाजरीचं बाजरी हार्वेस्ट होऊन गेल्याच्या नंतर त्याचा जो आपण त्याला सरमड म्हणतो किंवा जे मका मकाचं कणीस जे हार्वेस्ट झाल्याच्या नंतर जे मकाचे पूर्ण झाड असतं ते कट करून आपण ते साईडने लावू शकतो. यामुळे आपल्याला जे पावसाचं पाणी आहे त्याच्यापासून प्रोटेक्शन एक लेअर थोडक्यात तयार झालेले आपल्याला तिथे पाहायला मिळतं. ते झाल्याच्या नंतर आपला जो म्हणजे पाण्याचे शिंतोडे वगैरे त्याला लागणार होते ते आपण तिथे पूर्णपणे त्याला लागू नये म्हणून ते प्रोटेक्टिव्ह कव्हर आपण तिथे लावलं. त्याच्यानंतर या हे लावल्याच्या नंतर हे पूर्णपणे एकतर पूर्ण कोरडं पाहिजे, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठलाही मॉइश्चर कंटेंट शिल्लक राहिलेला नसला पाहिजे. कारण ज्यावेळेस आपण कांदा स्टोअर करत असतो त्यावेळेस आपल्याला तिथे बुरशी किंवा कीटक याच्यापासून खूप धोका असतो. तर ज्यावेळेस हे आपण जो लावलेला आहे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मॉइश्चर कंटेंट शिल्लक राहिलेला कामा नये, कारण जर राहिला तर तो आपल्याला तिथे बुरशीचं प्रमाण वाढवलेलं पाहायला मिळतो किंवा दुसरे जे जीवाणू आहेत त्याचं प्रमाण आपल्याला तिथं पाहायला मिळतं. मग हे वाढू नये यासाठी तर आपण काय करू शकतो, तर यामध्ये ज्यावेळेस कांदा स्टोअर करायचा आहे त्याच्या अगोदर त्याचं निर्ज निर्जंतुकीकरण करणं तिथे आपल्याला खूप गरजेचं असतं. तर ते कसं करायचं, तर त्यामध्ये आपण एक कुठल्याही कंपनीचं बुरशीनाशक किंवा कुठल्याही कंपनीचं कीटकनाशक या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण तिथे त्याचा स्प्रे करू शकतो. यामुळे जे बुरशी वगैरे कीटक काय आहेत ते आपल्या कांद्यामध्ये न जाता ते पूर्णपणे तिथे किल झालेले आपल्याला तिथे पाहायला मिळतात.
दुसरी गोष्ट म्हणजे एकतर वखार जी केलेली आहे किंवा चाळ जी केलेली आहे त्याची उंची जास्त असल्यामुळे आपल्याला एक तर उंचावरून कांदा त्यामध्ये आपल्याला तिथे टाकावा लागतो. तर तो टाकत असताना एक काळजी घ्यावी लागते की जास्त उंचीवरून तिथे आपल्याला कांदा तो टाकून जमत नाही. का तर जास्त उंचीवरून टाकल्याच्या नंतर जो कांदा आहे तो जो खालचा कांदा आहे तर तो तिथे फुटणे किंवा काय झाल्यामुळे आपल्याला तिथे त्याच्यामध्ये तो फुटल्याच्या नंतर तो जास्त दिवस तिथे टिकू शकत नाही. आणि जास्त खालचा कांदा जर जास्त दिवस टिकला नाही तर त्यामध्ये आपल्याला कांद्याचं प्रमाण खराब झालेला. आणि यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे जी का कांदा चाळीची जी हाईट आहे तो हाईटमध्ये कांदा भरत असताना एक पाच फूट पा साडेचार ते पाच फुटापर्यंत कांदा आपल्याला तिथं भरणं खूप महत्त्वाचं असतं. कारण यामध्ये जर जास्त प्रमाणामध्ये कांदा भरला तर जो खालचा बॉटम साईडचा जो कांदा आहे त्याच्यावरती दाब येऊन तो कांदा तिथे आपल्याला खराब झालेला पाहायला मिळतो. आणि तो जर कांदा खराब झाला तर आपण जास्त दिवस कांदा टिकवू शकत नाही किंवा त्याची सेल्फ लाईफ तिथे आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते. यानंतर जे आहे यामध्ये ज्यावेळेस कांदा स्टोअर केला जातो त्याच्यानंतर जो कांदा चाळ आहे त्या कांद्याच्या चाळीमध्ये जे वारं आहे म्हणजे जे हवा आहे ते पूर्णपणे खेळती राहिल्या खेळती राहणं ते आपल्याला खूप महत्त्वाचं असतं. यामुळे आपल्याला कांद्यालाही चांगला त्याचा आपल्याला फायदा झालेला पाहायला मिळतो. यामुळे आपला कांदा खराब होत नाही. आणि जर याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही काय अजून उपाय करत असाल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा. धन्यवाद.